तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
याच्या चरणी मी साष्टांग दंडवत घेतो आणि दोन शब्द फक्त बोलणार आहे जास्त बोलणार नाही. ज्या माणसाने आयुष्यातले चोवीस वर्ष विठुरायाची वारी चुकू दिली नाही त्या माणसाला विठुरायानं न्याय द्यावा. आणि हे एक सांगतो की हा जो न्यायाचा लढा आहे याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत. तुम्ही व्यासपीठावर बघा. राजकीय क्षेत्रातील सामाजिक क्षेत्रातील सर्व जाती धर्माचे लोक न्यायाच्या भूमिकेत आहेत. आणि आपण हा लढा का लढतोय तर यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा चुकीच्या घटना चुकूनही झाल्या नाहीत पाहिजे. अत्यंत चुकीच्या पद्धतीने हे सगळं जे चाललेलं आहे ते बंद कायमचं झालं पाहिजे एवढीच आपण विनंती करतोय. आणि ते परत असे गुन्हे झाले नाही पाहिजे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी एक भाऊ म्हणून आणि समोर बसलेले हजारो तुम्ही माझे भाऊ म्हणून आपण थोडंही मागं सरकणार नाही न्याय घेणार आहोत आणि न्याय मिळाल्यावरच आपण शांत बसणार आहोत. कुटुंबाच्या वेदना खूप मोठ्या आहेत. त्या न्यायानं मिळणार नाहीत कारण का न्याय मिळणार आहे याने केलेल्या कृतीवर. पण आपला भाऊ आपल्या परत कधी येणार नाही हे पण लक्षात घेतलं पाहिजे. खूप मोठ्या वेदना खूप मोठं दुःख कुटुंबाला झालेलं आहे. पण यातून आपल्याला परत समाजामध्ये ही गोष्ट कुठं घडली नाही पाहिजे चुकीच्या पद्धतीनं. आणि मी जे बोलतोय ते तुम्ही मला सगळेजण रोज बघतायत. माझी भूमिका एकच आहे की भावाला न्याय मिळाला पाहिजे देशमुख कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे. आणि याच्यामध्ये अठरा पगड जातीचे लोक न्यायाच्या भूमिकेत आहेत आणि शेवटपर्यंत न्याय मिळेपर्यंत तुम्ही देशमुख कुटुंबियाच्या सोबत राहा सोमनाथ सूर्यवंशी कुटुंबियाच्या पाठीमागे राहा एवढीच मी विनंती करतो. थांबतो.